नालासोपारा पूर्वेतील अनधिकृत बांधकामांवरती तोडक कारवाई केली जाते यापूर्वी एकेचाळीस अनधिकृत इमारतींपैकी सहा इमारती तोडण्यात आल्यात उर्वरित चौतीस इमारतींवरती तेवीस जानेवारीपासनं तोडक कारवाई सुरू झाली आहे पोलिसांकडनं रहिवाशांना जबरदस्तीनं घराबाहेर काढण्यास सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे काही रहिवाशांना बाहेर पडण्यास नकार देत स्वतःला कुटुंबासह घरामध्ये कोंडून घेतलं बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट

नाला नालासोपारातील एकेचाळीस इमारतीतील रहिवाशांच्या आयुष्यावर बुलडोजर फिरलाय <laughs> आयुष्यभराची पुंजी जमा करून घेतलेलं घर त्यांच्या डोळ्यांसमोर उद्ध्वस्त झालंय वर सलक दुसरा सुथा करने जानार या अनधिकृत इमारतींवर सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा कारवाई करण्यात आली. डोक्यावरचं हक्कच छप्पर जाणार या धास्तीनं काही कुटुंबांनी तर घरातच कोंडून घेतलं. जीव देऊ पण घर सोडणार नाही असा टाहो त्यांनी फोडला. या मुझे मैं कहाँ जाऊँ मेरी सहेली रहिवाशांना घराबाहेर काढण्यासाठी प्रशासनाला बळाचा वापर करावा लागला जानी जानी घर सोडण्यास नकार दिला त्यांचे दरवाजे तोडण्यात आले बाहेरून पोलीस दरवाजावर एक एक घाव घालत होते त्यावेळी तो घाव आत असलेल्यांच्या वर्मी बसत होता अखेर पोलिसांसह पालिका प्रशासनाच्या ताकदीपुढे रहिवाशांना हतबल व्हावं लागलं बिल्डर है चाहे कुछ भी हम लोग तो जानते नहीं थे लेकिन वो जिस बात कम से कम सरकार को भी सोचना चाहिए हम जगह ले रहे हैं वो सब गरीब है जिसका है उसको दे दे चौदह पंद्रह साल से यहाँ पर आया हूँ घर पट्टी था लाइट बिल था सब कुछ मेरे पास था इस घर को उसको अग्रीमेंट में सब था लेकिन कोई भी नहीं मेरे को घर दिया सरकार से यही विनती करे कम से कम उनको जो में दे, दे दे लेकिन दे दे कम लेकिन कहने का कोई मतलब ही नहीं निकल रहा है हम क्या करें अब हम किसके घर पे जाए <laughs> जब या बेकायदेशीर इमारतीत भाड्यानं राहणाऱ्यांनी घर रिकामी केली आणि स्थलांतर करण्यास सुरुवात केली

लाइट का बिल हम लोग भर रहे हैं जब से रह रहे हैं जब से भर ही रहे हैं हम लोग यहाँ से पंद्रह साल से रह रहे हैं सर ये टेंशन मत तीन दिन ऐसी मैं काम पे नहीं जा रहा हूँ कुलाबा काम करता हूँ गार्डन का काम करता हूँ सब कुछ छोड़ कर मैं यहाँ पर बैठा हूँ मैंने चार लाख का रूम लिया था उसको मैंने थोड़ा थोड़ा करके कहीं वड़ा पाव खाता है रास्ते में कहीं चाय पीता किसी दिन खाना भी नहीं खाता उसको पैसा मैंने चुकाया है चालीस हजार रुपये घर दिया मेरा कहने का मतलब जब भी इनलीगल था तो घरपट्टी आपके गवर्नमेंट ने बनवाया प्रशासन देख रहे आप खुद देख ही रहे क्या कर रहे हैं आपको मदद कर रही है की जबरदस्ती निकाल रहे जबरदस्ती निकाल रहे आपके सामने ही है सब देख ही रहे धक्के मार के निकाल रहे अग्रवाल नगरीतील हा भूखंड डंपिंग ग्राउंड और मलनिस्सरण प्रक्रिया केंद्रासाठी आरक्षित आहे पन दोन हजार दहते दोन हजार बारह या कालावधीत एक अनधिकृत इमारती बांधून बोगस कागदपत्रांच्या आधारे इधली घर विकली होती यातल्या सात इमारतींवर यापूर्वीच कारवाई झाली तर आता उरलेल्या चौतीस इमारतींवरती हातोडा चालवला जातोय स्वतःचे खिसे भरण्यासाठी पालिका प्रशासन तर मतांसाठी स्थानिक नेते अनधिकृत बांधकामांना आशीर्वाद देतात तर इमारत अनधिकृत असल्याचं माहित असून सुद्धा घरं कमी किमतीत मिळत असल्यामुळे खरेदीदार दुर्लक्ष करतात पण या सगळ्याला जबाबदार रखणारे बिल्डर आणि प्रशासकीय अधिकारी नामा नामानिराळे राहतात ज्यांनी पोटाला चिमटे काढून घर घेतली ती लोक अशी उघड्यावर येतात विपुल पाटील पुढारी न्यूज नाला सोपारा